Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
कोणी दिली तर ती दिली जगद्गुरु तुकाराम महाराजांनी. आणि आम्हाला जो सन्मान दिला राष्ट्रीय समाज पक्षातर्फे, तो सन्मानही आम्हाला जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या फेट्याने दिला. आणि हा सन्मान आमचा नसून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी बांधवाचा आहे, जो आंदोलनात होता आणि जो वावरात काम करत होता त्याचाही हा सन्मान आहे. कारण त्यानं जर पिकवणं बंद केलं तर लेकायले गोटे खा लागत. म्हणून जो आंदोलनात आला नाही तोही तिथून तेवढ्याच जिद्दीनं आपली कर्जमुक्ती झाली पाहिजे याच्यासाठी लढा देत होता. पण काही असते हरामखोर लोक जे घरून फक्त मोबाईलच्या बटना किसडून कमेंट्स करतात, तर त्याला आपण असंच वाऱ्यावर सोडून देऊ. त्याला त्याची लायकी समजली, आपण काही त्याच्यावर बोलू नाही. विषय एवढाच आहे का या आंदोलनाचं वैशिष्ट्य हे होतं का युथ, आणि तोही शेतकरी युथ या आंदोलनात सहभागी झाला होता, जो देशाचं भविष्य आहे. आणि तो एवढा संख्येनं होता आणि एवढा अग्रेसिव्ह होता का तो काही करायला तयार होता, म्हणजे तो जीव द्यायला बी मागं पुढे नव्हता पाहून राहिला. मी त्या आंदोलनातल्या सर्व युवकांना, शेतकरी युवकांना खरंच वंदन करतो की या महाराष्ट्रातला जर शेतकरी युवक पेटला तर सरकारले जाग्यावर आणल्याशिवाय ठेवत नाही. आणि ज्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी पहिली कर्जमाफी केली, तर हे चोरायचं जे सरकार आहे आता आणि छत्रपती शिवाजी महाराज याच्यातला फरक पहा. छत्रपती शिवाजी महाराजांना जसं माहीत पडलं का महाराष्ट्रात दुष्काळ पडला, म्हणजे त्या भागात दुष्काळ पडला आहे, आणि तुकाराम महाराजांनी बंदी कर्जाचं रजिस्टर इंद्रायणीच्या डोहात डुबवलं, तेव्हा वाटलं का तुकाराम महाराजांची परिस्थिती बिघडली असेल, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी काही जड जवाहरात घेऊन मावळ्यांना पाठवलं. तर ते मावळे जेव्हा भेटले तुकाराम महाराजांना, तर जगद्गुरु तुकाराम महाराजांना म्हणते तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी भेट दिली. तर जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणते माझ्या मनगटात अजूनही रग बाकी आहे आणि मी कष्टानं कमावून खाऊ शकतो, हे स्वराज्यासाठी राखून ठेवा, हे परत घेऊन जा. आणि आपले म्हणजे तेव्हा जगद्गुरु तुकाराम महाराज कर्जमाफी देतात. आणि हे सरकार एवढं पावसानं नुकसान होऊन शेतकरी कर्जाच्या डोहात डुबला असताना एक रुपया द्यायला तयार नाही, हे मुक्या अन्याचं बंद कर्ज माफ करायला तयार आहे.
म्हणजे किती बदमाश. म्हणजे यायनं जवळपास 20 लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर 40,000 करोडचं कर्ज आहे, बस याच्यावर नाही आहे. आणि तेही कर्जमाफी हे देऊन नाही राहिले. आणि कर्जमाफी भेटल्यानंतरही आपल्याला एका गोष्टीवर लढा द्यावा लागेल. हे MSP जाहीर करते, हमी भाव. एकाही पिकाले हमी भाव भेटून राहिले नाही, एकाही पिकाला नाही भेटून राहिले. सोयाबीन 5320 आहे, हमी भाव हा असताना 2500 3000 म्हणजे मला आठवते, मी शेती करत होतो, आताही शेती करतो. माया बापानं 2013 हिंगणघाट APMC मध्ये चना हा 5850 रुपये निघला, 13ची गोष्ट. आणि 17 चना हा 2850 निघला. मला सालं मोदीच्या काय समजलं नाही का वर झाले पाहिजे का खाली आले पाहिजे. म्हणजे अशी दयनीय अवस्था आहे. 3 वर्षात 2-2.5 हजारांना रेट उतरले चण्याचे. आणि आता तर ते तिथंच आहे. म्हणजे DAPचे भाव वाढले, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, नागरटी रोटावेटरचे भाव डबल झाले. शेतकऱ्यांना करायचं का हा प्रश्न आहे. म्हणून आपण ठीक आहे, आपला लढा दुसरा, आपल्या मालाले आपल्याले भाव भेटले पाहिजे याच्यासाठी आपण कसा लढा देता येईल आणि MSP भेटलीच पाहिजे शेतकऱ्याले. कारण कोणी उद्योजक माल बनवते त्याच्या मालाचे भाव तो ठरवते, आपल्याच मालाचे साले आपल्याला भाव नाही ठरवतात. आणि शेतकरी घाट्यात आहे म्हणते, शेतकरी घाट्यात आला पाहिजे अशी प्रक्रिया चालू आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शेत्या विकायच्या नाही, आपण आता मालक आहे. हे तुमच्या मालाचे भाव मुद्दामून पाडून आपल्या जवान पुराईत अशी मेंटॅलिटी बनवत आहे का हे शेती ठीक आहे परवडत नाही, तुम्हाला मालाले भाव भेटत नाही. मग आता परवडत नाही अशी जेव्हा मेंटॅलिटी होईल ना, कर्ज जास्त होईल, तर शेती का करण या विकन इकत कोण घेईन, याचे जवळ आहे ना मुक्या आणि ते घ्यायला तयार आहे. आणि आपण शेती विकू, हे कंपन्या उघडन आणि त्या कंपनीत आपण 12-15 हजारानं नोकर म्हणून काम करण. ही अशी व्यवस्था निर्माण करण्याच्या मागं हे मोदीचं सरकार आणि हिचं देवाभाऊचं सरकार लागलंय. म्हणून ते 1 रुपया वार्षिक भाड्यानं 1050 एकर जमीन बिहारची देते. हाय का भेटन का कुठं? 1 रुपया वार्षिक भाडं हा भेटन का? नाही भेटू शकत. आता ठीक आहे, CCI माहिती आहे तुम्हाला, कॉटन कापूस खरेदी करते. CCI न मागच्या वर्षी लिमिट ठेवली कापसाची 30 क्विंटल प्रति हेक्टर. CCI कापूस खरेदी करते हमी भावात, 8,880 रुपये हमी भाव आहे. आता त्या कापसाचे भाव आता म्हणते का फक्त तुम्ही 14 क्विंटल कापूस देऊ शकता हेक्टरी. कसं पॉसिबल आहे? म्हणजे एका एकरात 5 क्विंटल कापूस, 5.5 क्विंटल कापूस, एकरी 12 क्विंटल तुम्ही बीटी लावायला लावली, 12, 13, 14, 15, 20 क्विंटल पर्यंत कापूस पिकते नाही का?
म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे का इथं आता जे आहे या शेतकऱ्याचे हमी भाव नाही भेटले तर तुमच्यापाशी नाफेड आहे, सीसीआय आहे, ते फक्त मोजक्या लिमिटेड बोटावर मोजण्या सारख्या लोकांचं पीक घेते. आणि म्हणते तुरी घ्यायच्या असन तर म्हणते बारदाना संपला म्हणते देवाभाऊ, आणि सिमेंटवर टाकाले ट्रकनं बारदाना येते. हा, ते सिमेंटच्या रोडवर टाकायला ट्रकनं बारदाना येते ना. साले उत्तर बी असे देत नाही का जे मनाला पटत नाही. हा? आमच्या इकडे पाणी आहे विहिरीले, मोटार आहे आणि 24 तास लाईन नाही. म्हणजे सगळे असून, संसाधनं असून पीक घेता येत नाही, 8च तास लाईन आहे. आम्हाला शेतकऱ्याला 24 तास उद्योगपत्याला देताना मग आम्ही ढोरं डुकरं व्हाय का साले? वावरात रात्री चांगली जातो, दिवसभर मरमर करतो, जनावरांचा त्रास आहे, 24 तास लाईन नाही. आम्हाला 24 तास लाईन पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर सक्तीचं सोलर करून टाकलं, म्हणजे आता इलेक्ट्रिक कनेक्शन घेऊ नका, सोलर घ्या. अरे आम्हाला लाईन पाहिजे तर लाईन द्या ना, तुम्ही सक्ती कायले करून राहिले? हे तर इंग्रज बरे होते याच्यापेक्षा, असं वाटते कवा कवा. हे इंग्रजापेक्षा खतरनाक आहे. हा, कापसाची आयात शुल्क 11 टक्क्यावरून 0% आणली. हा, तिकडं बांगलादेशनं आयात शुल्क वाढवून टाकले, संत्राचे भाव पडले. अशा प्रत्येक द्राक्षाचा आहे, कांद्याचा आहे, टोमॅटोचा आहे, सगळ्या येऊन जाऊन शेतकऱ्यावरच सगळ्या भडीमार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचे अनेक मुद्दे आहेत. बिचारा तो आता दयनीय अवस्थेत आहे. ह्या आंदोलनाचा विजय तिथंच आहे का सर्व लोक एकत्र आले, सर्व जाती धर्माचे पक्ष. मी बीजेपीच्या काही लोकांचे पाहिले, त्यांना स्टेटस बच्चू भाऊचं ठेवलं होतं. हो. आणि आंदोलनात सुद्धा आले, लपून लपून आले. माझ्या चेहरे माहित आहे ना, माझ्या मतदारसंघातले कोण आले कोण नाही. त्याचं स्वागत आहे. कारण शेवटी शेतकरी आहे भाऊ, ज्याची जळती त्याला कळते. तो जरी बीजेपीचा असल तरी त्याच्या मालाला भाव नाही भेटून राहिले ना. मग आला ना तो आंदोलनात, गाडी घेऊन आला, ट्रॅक्टर घेऊन आला, काही उघड आले, काही लपून आले, काही ना स्टेटस ठेवले, काही सांगितलं चला बे जाऊ, काही ना तर गुपचाप. तुम्हाला सांगतो, काही बीजेपीच्या लोकांना आपल्याला जेवाचं बी पाठवलं तिथं. हे ह्या आंदोलनाचा विजय आहे, समजलं का? आणि बच्चू भाऊ, तुम्हाला सांगतो,
बीजेपी शेतकऱ्यांना, नेत्यांना.
नेते नाही, नेते नाही, बीजेपी शेतकऱ्यांना. आता त्याची पंचायत समितीची तिकीट कटते का का?